Frypan विविध प्रकारे उपयोगी पडतो. तव्याप्रमाणे उपयोगी पडतो डोसा, आमलेट, उत्तप्पा बनवण्यासाठी, तसेच कढईप्रमाणे उपयुक्त आहे अनेक भाज्या करण्याकरता. फ्रायपॅन बहुधा नॉनस्टिकचे वापरले जातात, पण नॉनस्टिक पॅन फारसे टिकत नाहीत. लोखंडी पॅनच्या साफसफाईची मेहनत बरीच असते. ॲल्युमिनियम वापरणे टाळले जाते. स्टेनलेस स्टीलचा पॅन हा उत्तम दर्जाच्या स्टीलपासून बनलेला असतो. या स्टील पॅनच्या फक्त बुडाला जाड सँडविच बॉटमचा थर असतो. स्टेनलेस स्टील पॅन तळाला जळत नसला तरी साईडला जळू शकतो, तर त्यामध्ये भाज्या करपतात. या सर्वांना पर्याय म्हणून आपण ट्रायप्लाय पॅन वापरू शकतो. हा संपूर्ण स्टीलचा पॅन आहे, पण साधारण स्टील पॅनपेक्षा हा ट्रायप्लाय पॅन वेगळा आहे. हा ट्रायप्लाय पॅन पूर्णपणे तीन थरातून बनलेला आहे. या तीन थरांमध्ये स्टेनलेस स्टीलवर ॲल्युमिनियमचा थर असतो व या ॲल्युमिनियमच्या बाहेर पुन्हा मॅग्नेटिक स्टीलचा थर असतो. या तीन थरांमुळे बनल्यामुळे हा ट्रायप्लाय पॅन साधारण स्टीलपेक्षा बराच जाड आहे. चुकून पडला तर याला कोचे येणार नाहीत. तसेच हा ट्रायप्लाय पॅन यात जड देखील आहे. यावर असणाऱ्या मॅग्नेटिक स्टीलमुळे लोहचुंबक या पॅनला चिकटते, पण याचा अर्थ असा नाही की हा पॅन गंजू शकेल. ट्रायप्लाय पॅन हा उलट न गंजणारा व न चिरणारा पॅन आहे. ट्रायप्लायच्या मॅग्नेटिक बेसमुळे इंडक्शन कुकटॉपवर आपण याचा वापर करू शकतो. इलेक्ट्रिक, सिरॅमिक, हॅलोजन या सर्व इंधन पर्यायांवर याचा वापर होतो. गॅसवर वापरण्यासाठी तर ट्रायप्लायच उत्तम आहे. यामध्ये असणारा ॲल्युमिनियमचा थर उष्णतेचे समप्रमाणात वितरण करतो. यामुळे ट्रायप्लाय पॅन सर्व बाजूंनी एकसारखा गरम होतो. भाज्या यामध्ये जळणार नाहीत किंवा करपणार नाहीत. तसेच ट्रायप्लाय पॅन जळून काळा पडत नाही. ट्रायप्लाय पॅन मात्र नॉनस्टिकप्रमाणे तेलाशिवाय वापरता येत नाही. स्टील असल्यामुळे पदार्थ याला चिटकू शकतात. त्यामुळे पॅनमध्ये काहीही बनवण्यापूर्वी थोडे तेल पॅनला जरूर लावावे. ट्रायप्लाय पॅनचा वापर लो गॅस फ्लेमवर करावा. पॅन सर्व बाजूंनी सारखा गरम होतो. यामुळे हँडल गरम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. फार मोठ्या गॅसवर वापरल्यास काळसर पडू शकतो. पॅन स्वच्छ करण्यासाठी नायलॉन घासणीचा वापर करावा. यामुळे याचे सौंदर्य अबाधित राहील. स्टील घासणीमुळे स्क्रॅचेस येऊ शकतात. हे triply pan Hawkins, Prestige, Vinod यांसारख्या ओळखीच्या कंपन्यांचे मिळतातच, पण इतर अनेक अनोळखी कंपन्यांचे देखील मिळतात. सर्वांची एम आर पी साधारण दोन हजारच्या पुढेच आहे. फरक फक्त इतकाच आहे की ब्रँडेड कंपन्यांना कमी डिस्काउंट मिळतो व नॉन ब्रँडेड कंपन्यांवर भरपूर डिस्काउंट असतो. नॉन ब्रँडेड ट्रायप्लाय पॅन बरेच स्वस्त मिळतात. मला वाटते या व्हिडिओमध्ये आपण ट्रायप्लाय पॅनविषयी बरेच जाणून घेतले आहे. तरी व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.